नमस्कार. मीडियामध्ये अर्णव राजशिर्के याच्या कंपनीचा खूपच गाजावाजा होत असतो, कारण मध्यंतरी जी एक बातमी पोलिसांमार्फत समोर आलेली असते त्यात असं निष्पन्न झालेलं असतं की शलाका ही अर्णवच्या कंपनीत काम करत होती. याचाच अर्थ अर्णव राजशिर्केच्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया या सुरक्षित नाहीयेत. त्यामुळे महिला संघटना मोर्चाने आता थेट अर्णव राजशिर्के याच्या बंगल्यात धडाकेबाज एंट्री घेतलेली असते. तिथे असलेल्या सुरक्षा रक्षकाने या सगळ्यांना अडवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण शेवटी महिलांचा जमाव जास्त असल्यामुळे सुरक्षा रक्षकही खूपच घाबरलेला असतो आणि अशातच आता त्याने कोणालाच अडवलेलं नसतं. सगळ्याच महिला आता आतमध्ये शिरल्यानंतर शेवटी त्या सुरक्षा रक्षकाने अर्णव सरांना फोन करून सगळं काही सांगितल्यावर अर्णव हा बाहेर आलेला असतो. त्या महिलांनी अर्णवच्या विरोधात घोषणा द्यायला सुरुवात केलेली असते. अर्णव राजशिर्के हाय हाय, अर्णव राजशिर्के हाय हाय, अर्णव राजशिर्के मुर्दाबाद. हे सगळं ऐकून अर्णव म्हणत असतो, काय काय चाललंय तुमचं हे? माझ्याच बंगल्यात येऊन तुम्ही माझ्या विरोधात अशी घोषणा देताय, तुमची हिंमतच कशी झाली? त्यावर एक महिला म्हणत असते, आमच्या हिमतीचं काय घेऊन बसलात तुम्ही? तुमच्याच कंपनीमध्ये काम करणाऱ्या स्त्रिया ह्या जर असुरक्षित असतील तर काय तुमचं लोणचं घालायचं का? हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? त्यावर मात्र आता त्या बाईने स्पष्ट असं सांगायला सुरुवात केलेली असते, तुमच्याच कंपनीमध्ये काम करणाऱ्या शलाकाला जीव गमवावा लागला आहे आणि ते कसं घडलंय हे आता तुम्हीच आम्हाला सांगा. त्यावर अर्णव म्हणत असतो, शलाका ही माझ्या कंपनीत काम करत नव्हती. त्यावर मात्र महिला संघटनेच्या मोर्चामध्ये असलेली एक बाई म्हणत असते, बास कर, बास करा अर्णव सर, आता आणखी खोटं बोलू नका, नाहीतर खरंच आमचं जर टाळकं सटकलं ना तर तुम्हाला इथल्या इथे तुमच्या थोबाडाला काळं फासू. त्यावर अर्णव म्हणत असतो, उगाचच काही बोलू नका, इथे येऊन तुम्ही अशा प्रकारे धमकी किंवा मला त्रास देऊ शकत नाही, मी तुमच्या सगळ्यांविरोधात एफ आय आर दाखल करू शकतो. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता महिला संघटनेमधील ती बाई म्हणत असते, कराच तुम्ही एफ आय आर दाखल, बघतो ना आज तुमचं ऐकलं जाणार आहे का आमचं. आणि अशातच आपण पाहतोय आता त्या महिलांमधील एकाने काळं फासायला जवळ काढलेलं असतं आणि ते काळं आता अर्णवच्या चेहऱ्याला लावण्यासाठी काही बायका पुढे आलेल्या असतात. त्याच वेळेला मागून ईश्वरीने दांडक एंट्री घेतलेली असते आणि काळं फासणाऱ्या त्या महिलेच्या साटकन कानाखाली देत तिला मागे ढकललेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, तुमची हिंमतच कशी झाली माझ्या नवऱ्याला काळं फासण्याची? आता तर तुम्ही काळं फासलेलं नाहीये, पण जर चुकूनही काळं फासलं असतात ना तर तुमचे हे हात मी जागेवर राहू दिले नसते. ईश्वरी ज्याप्रमाणे बोलत असते ते ऐकून मात्र सगळ्याच महिला आणखीनच चिडतात. महिला म्हणत असतात, तू कोण ग फटाकडी, हा आमच्या कामामध्ये व्यत्यय आणू नकोस, चल हो बाजूला. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सरांना ओळखताय पण मला नाही ओळखत ना तुम्ही? थांबा, आत्ताच ओळखाल तुम्ही मी कोण आहे ते. आणि अशातच आता ईश्वरीने स्वतःचं संपूर्ण नाव घ्यायला सुरुवात केलेली असते. ईश्वरी म्हणत असते, मी ईश्वरी अर्णव राजशिर्के, अर्णव सरांची ऑफिशियल बायको आहे मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता त्या बायका चांगल्याच हादरतात. त्यातली एक बाई म्हणत असते, असशील ना, असशील तू या अर्णवची बायको, पण काय केलंय तुझ्या नवऱ्याने? तुझ्याच कंपनीमध्ये काम करणाऱ्या बायका सुरक्षित नाहीये याचं तुला काही वाटत नाही का? त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, अर्धवट माहिती माहिती आहे तुम्हाला, अर्धवट ज्ञान पाजवू नका, आत्ताच्या आत्ता इथून बाहेर व्हा, नाहीतर खरंच अर्णव सरांनी म्हटल्याप्रमाणे तुम्हा प्रत्येकाच्या विरोधात एफ आय आर दाखल करावी लागेल, फुकट पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागतील, विचार करा. त्यावर लगेचच आता त्यातील एक बाई म्हणत असते, जर तू किंवा तुझा नवरा या प्रकरणात दोषी नाहीये तर ते क्लिअर करा ना. त्यावर ईश्वरी म्हणत असते, करते ना, घाबरते की काय? आणि अशातच आता ईश्वरीने थेट या सगळ्या प्रकरणातलं सत्य सगळ्यांसमोर आणण्यासाठी अर्णवला म्हटलेलं असतं, अर्णव सर प्लीज, मी आता जे काही करीन ना त्याला तुम्ही विरोध करू नका. मला माहिती आहे जर मी त्या नालायक राकेशचं सत्य समोर आणलं तर तुम्ही अडवाल, पण मी तुम्हाला सांगते हीच ती वेळ आहे, अंजली ताईंना सुद्धा सगळं सत्य कळू दे. जरी आता सगळ्यांसमोर त्या राकेशचा मी पर्दाफाश केला ना तरी काही प्रॉब्लेम नाही, पण राकेशचा खरा चेहरा सगळ्यासमोर येऊ दे. त्यावर अर्णव म्हणत असतो, ठीक आहे, ताईला कसं समजवायचं ते आपण बघू. आणि अशातच आता त्या बायका म्हणत असतात, तुम्ही तुमच्यातच बोलणं ठेवून वेळ फुकट दवडण्याचा प्रयत्न करू नका, काय ते सत्य समोर आणा. अशातच आता ईश्वरीने थेट स्वतःकडे असलेला शलाकाचा मोबाईल बाहेर काढलेला असतो आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, हा बघा, हा तो मोबाईल, जी स्त्री त्या बॅगेमध्ये सापडली ना दहिसर खाडीच्या बाजूला, शलाका नाव होतं तिचं, तिचा हा मोबाईल. आणि अशातच आता सगळे त्या मोबाईलकडे पाहत असतात आणि नेमकं हे सगळं कोपऱ्यात उभं राहून राकेश सुद्धा ऐकत असतो आणि पाहत असतो. राकेशला आता खूपच भीती वाटत असते. राकेश स्वतःशी बोलत असतो, या मोबाईलमध्ये जर शलाकाने काही रेकॉर्डिंग करून ठेवलं असेल तर आज माझं काही खरं नाही. आणि अशातच आता थेट ईश्वरी म्हणत असते, आत्ताच्या आत्ता या मोबाईलमधील एक पुरावा सगळ्यांसमोर मी आणत आहे. ईश्वरीने लगेचच आता शलाकाने रेकॉर्ड करून ठेवलेलं राकेश आणि तिचं बोलणं सगळ्यांसमोर प्ले केलेलं असतं, ज्यात शलाका म्हणत असते, प्लीज प्लीज राकेश, माझ्याशी असं वागू नका. किती स्वप्न दाखवले होते तुम्ही मला, त्या सगळ्या स्वप्नांचा तुम्ही चक्काचूर करताय. मी माझं माझं आयुष्य जगत होते, पण माझ्या आयुष्यात तुम्ही आलात, मला खूप मोठी मोठी स्वप्न दाखवलीत, मी तुम्हाला खूप आवडते असं तुम्ही म्हणून माझ्याशी लग्नाची गाठ बांधलीत. पण लग्नाचा सुरुवातीचा काळ ठीक होता, पण नंतर तुम्ही अक्षरशः माझ्या शरीराचे लचके तोडलेत, माझ्याच पगारावर जगत राहिलात आणि आज जेव्हा मी तुमच्यापासून सुटका मागते तर तुम्ही मला हालहाल करताय, त्रास देताय, माझ्याकडनं नको तेवढा पैसा उकळताय. प्लीज असं काही करू नका. आता या सगळ्यावर राकेश त्या ऑडिओमध्ये बोलत असतो, ए ए शलाका, स्वतःला काय शाणी समजतेस का ग तू? हा, तुझ्याशी लग्न केलं तर काय तुझं आयुष्य कायमस्वरूपी मीच सांभाळायचं का? एक गोष्ट लक्षात ठेव, म्हटलं असेल मी तुला एकेकाळी परी दिसतेस तू, बॉलिवूडमधल्या हिरोईनपेक्षाही भारी दिसतेस तू. अगं पण एक गोष्ट लक्षात ठेव, आपण काल आणलेली मिठाई आज टकाटक राहते का? तुझंही अगदी तसंच आहे. तू सुरुवातीच्या दिवसांमध्ये खूप भारी होतीस, आता तुझ्याकडे बघण्याच्याही लायकीची राहिलेली नाहीयेस तू. आणि अशी कोमजलेली मला अजिबातच आवडत नाही, मला फ्रेश लागतात. आणि अशातच आता शलाका म्हणत असते, ठीक आहे, पण निदान माझा छळ तरी करू नका. त्यावर राकेश नको नको ते शलाकाला बोलताना त्या ऑडिओमध्ये ऐकायला येत असतं. आणि शेवटी राकेशने शलाकाला असं म्हटलेलं असतं, मी आत्ताच्या आत्ता तुला मारून टाकणार आणि याचा पत्ताही कोणाला लागणार नाही, कोणाला कळणार सुद्धा नाही की तू माझी बायको होतीस, कारण ऑफिशियली आपण कोर्ट मॅरेज नाही केलं तर एका साध्या देवळात लग्न केलंय, त्यामुळे तुझा माझा काही संबंधच नाहीये. येतंय का लक्षात ये शलाका? त्यावर मात्र शलाका म्हणत असते, प्लीज असं काही बोलू नका.
हवं तर तुम्ही मला सोडा, पण मला मारू नका. आणि अशातच आता राकेश शलाकाला नको नको त्या शिव्यासुद्धा देत असतो. हे सगळं आता त्या ऑडिओमधून त्या महिलांना, अर्णवला आणि कोपऱ्यात लपून ऐकणाऱ्या राकेशला सुद्धा ऐकायला आलेलं असतं. आणि अशातच आता राकेश तिथून पळण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, काय आता काय म्हणणं आहे तुमचं? तुमच्या समोर चित्र क्लिअर झालं ना? या सगळ्या प्रकरणामध्ये दोषी कोण आहे तर तिचा नवरा राकेश. त्यावर लगेचच आता राकेश कोण आहे हे त्या महिला विचारत असतात आणि नेमकं राकेश पळताना एका महिलेला धडकतो आणि नेमकं त्याच वेळी त्या महिलेने राकेशची गचांडी धरलेली असते. ती महिला म्हणत असते, काय रे, एका स्त्रीला धक्का मारून पळतोयस तू? त्यावर लगेचच आता सगळ्या महिला त्या राकेशवर तुटून पडलेल्या असतात आणि तेवढ्यात ईश्वरी त्या राकेशला पाहते आणि म्हणत असते, थांबा, हाच तो नालायक माणूस आहे. आता तुम्ही ऑडिओमध्ये आवाज ऐकलात ना, शलाकाजींचा नवरा हाच तो नालायक. त्यावर लगेचच आता त्या महिलांनी राकेशच्या थोबाडात फटाफट फटके द्यायला सुरुवात केलेली असते आणि राकेशच्या थोबाडावर काळासुद्धा फेकलेलं असतं. चांगला तूड तूड तुडवलेला असतं या महिलांनी राकेशला. आता हे सगळं मीडियामध्ये होत असल्यामुळे अंजलीने हे सगळं समोरासमोर पाहिलेलं असतं, ऐकलेलं असतं. अंजलीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि अशातच आपण पाहतोय अंजली आता नेमकीच समोर आलेली असते. त्यावेळी ईश्वरी अंजलीला सांभाळण्याचा प्रयत्न करत असते. ईश्वरी म्हणत असते, ताई ताई प्लीज टेन्शन घेऊ नका तुम्ही, आम्ही तुम्हाला हे सगळं सांगणार होतो, पण कसं आहे ना, तुम्हाला खूप मोठा धक्का बसू शकतो म्हणून आम्ही तुम्हाला काही सांगितलं नाही. पण ताई खरं सांगू का, हा नालायक माणूस तुमच्या लायकीचाच नाहीये, त्यामुळे तुम्ही या सगळ्या प्रकरणावर नाही टेन्शन घेतलं तरच बरं. त्यावर अंजली म्हणत असते, ईश्वरी मी तुला चांगलंच ओळखते, तू कधी चुकीचं बोलणार नाहीस. याचा अर्थ या राकेशने फक्त मला नाही तर शलाकाला सुद्धा आणि तुला सुद्धा प्रचंड त्रास दिला आहे आणि वापर करून घेतला आहे. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हो अंजली ताई, पण या नालायकाला आता या सगळ्या बायकांनी खूप चांगला धडा शिकवलाय आणि याच्या विरोधात आता आपण पोलिसात सुद्धा ऑफिशियली तक्रार करूया. त्यावर लगेचच आपण पाहतोय त्या महिला म्हणत असतात, या नालायकाला पोलिसात देऊन काहीच उपयोग नाहीये, कारण हा नालायक पुन्हा काही महिन्यांनी सुटेल आणि असेच नवनवीन उपद्रव करत राहील. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे महिला संघटनातील बाई म्हणत असते, नको, कायदा हातात घेणं योग्य नाहीये, कायद्यानेच या नालायकाला शिक्षा होऊ दे. त्यावर अंजली म्हणत असते, थांबा. आणि लगेचच आता अंजलीने राकेशच्या दोन सणसणीत थोबाडीत दिलेले असतात.
राकेश म्हणत असतो, राणी सरकार प्लीज, चुकलो मी, मला माफ करा ना, आपल्या येणाऱ्या बाळाचा तरी विचार करा. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, नालायका, त्याच्यावर मला तुझी सावली सुद्धा पडू द्यायची नाहीये. आणि अशातच आता थेट अंजलीने म्हटलेलं असतं, अर्णव बघतोयस का तू, तू सुद्धा तुडवून काढ, तुझ्या मनात काही ना काही चीड असणारच आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई अगदी बरोबर बोललीस तू, तुझ्या चेहऱ्याकडे बघून या नालायकाला जीजू म्हणावं लागत होतं, पण आता याला जीजू नाही तर जुत्याने फोडून काढतो. आणि लगेचच आता अर्णवने बुटाने तुडतुड राकेशला तुडवलेलं असतं आणि त्याची योग्य ती जागा त्याला दाखवून दिलेली असते. महिला संघटनेच्या मोर्चातल्या बायका म्हणत असतात, अर्णव सर आम्ही सगळे तुमची माफी मागतो, या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही दोषी आहात असं चित्र आमच्यापर्यंत पोहोचवण्यात आलं होतं, पण खरं तर तुम्ही यात निर्दोष आहात आणि या प्रकरणामध्ये हा नालायक दोषी आहे, आता तर याची काही खैर नाही. आणि लगेचच आता तिथे महिला संघटनेतल्या मोर्चातल्या बायकांनी पोलिसांना बोलवलेलं असतं. पोलिसांनी या राकेशच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात. पोलीस म्हणत असतात, तुझी तर आम्हाला खूप आधीपासूनच शोध मोहीम राबवायची होती, कारण शलाकाला मारून तू कुठेतरी पळून गेला होतास आणि आम्हाला त्याचा थांगपत्ता लागत नव्हता, पण एवढ्या मोठ्या सरांच्या घरी तू राहतोस आणि या अंजलीचा नवरा होतास हे आज कळलं. तुला खूप हौस आहे ना बायकांना फसवायची, त्यांच्याशी लग्न करायची, आज की मिठाई कल बासी हो जाती है असं सगळं म्हणतोस ना तू त्या ऑडिओमध्ये. चल तुला दाखवतो आज तुला चोपल्यानंतर उद्या कसं वाटतंय. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब आज तुम्ही माझ्यावर हात उचलाल, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कायदा मला फार शिक्षा देऊ शकत नाही, कारण मी कोणाला. आणि अशातच आता पोलीस म्हणत असतात, नालायका त्या शलाकाचा जीव घेतलायस ना, मग तुला जन्मठेप किंवा फाशी हे फायनल आहे, तू काही काळजी करू नको. आणि तसं नाहीच झालं ना तर बघू तुझा एन्काउंटर सुद्धा करू. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, नाही या नाही, माझ्यावर कोणत्याच प्रकारची गोळी चालवायची नाही, मी वकील आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्णव म्हणत असतो, गप रे नालायका, वकील आहे म्हणे, कोर्टाची पायरी कधी चढलायस का? वकील म्हणतोय, आम्हा सगळ्यांना फसवलंस तू, तुझी लायकी तरी आहे का वकील म्हणून स्वतःला जोडायची? आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तुम्ही तर मगाशी तुम्ही चांगलं तोडून काढलं, मला देखील या नालायकाच्या थोबाडीत मारायची आहे. अर्णव म्हणत असतो, ईश्वरी मार ना, हवं तेवढं मार, आता मनातली चीड चांगलीच काढ, कोण तुला अडवणार नाहीये. आणि मग ईश्वरीने जे दनादन सटासट कानाखाली दिलेले असतात त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, ए इंदेरी जिलेबी, हात काय उचलतेस, विसरलीस का?
कसा त्रास दिलाय तुला, लक्षात ठेव, विसरणार नाही मी या ज्या कानाखाली मारल्यास त्या. त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, काय करणार आहेस तू, आता तुझी रवानगी थेट जेलमध्ये होणार आहे, तरी एवढा माज करतोस तू. त्यावर मात्र आता राकेश म्हणत असतो, कारण मी शेर आहे, शेर. शेर असा असतो ना, एकदा कोणी त्याला डिस्टर्ब केलं तर तो समोरच्याला खाल्ल्याशिवाय राहत नाही आणि मला या ईश्वरीला खायचंच आहे, एकदा तरी आयुष्यात मी हिला खाणार. अशातच आता इन्स्पेक्टर साहेबांनी स्वतःकडे असलेला दांडका राकेशच्या मांडीवर जोरात हाणलेला असतो. राकेश म्हणत असतो, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही तुमचं काम करताय हो, पण तुरुंगातून सुटून मी माझं काम करणार. या इंदोरी जिलेबीला मी काय विसरणार नाही, कारण हिच्यासाठीच मी आत्तापर्यंत जगत होतो आणि पुढेही जगत राहीन. ईश्वरी, वाट बघ माझी, लवकरच तुला या अर्णवपासून वेगळं करणार मी, आपलं दोघांचं सुखी आयुष्य असेल. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अरे नालायका, अक्कल नावाची चीज आहे की नाही तुझ्याकडे? मरण तुझ्या समोर आहे आणि तू आम्हाला नको नको ते बोलतोयस. त्यावर मात्र अंजलीने या नालायकाच्या सणसणीत एक कानाखाली दिलेली असते. अंजली म्हणत असते, लाज वाटत नाही, माझ्यासमोरच काही बोलतोयस? त्यावर ईश्वरीच्या बाजूला उभा असलेला राकेश म्हणत असतो, ए लंगडे, लांब राहा, डोकं फिरवू नकोस. एक तर तुझ्याशी लग्न केलं आणि त्यानंतर माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं. त्यावर अर्णव मात्र आता आणखीनच कुत्र्यागत या राकेशला तुडवावा लागतो आणि राकेश म्हणत असतो, ए मार, बॉडी बिल्डर म्हणून काय मारणार काय, मार. इन्स्पेक्टर साहेब तुमच्या समोर मला मारतोय आणि तुम्ही बघताय. त्यावर इन्स्पेक्टर साहेबांनी राकेशला वाचवलेलं असतं. इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, अर्णव सर काळजी करू नका, याचा चांगला मुर्दा पाडतो आम्ही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, नेमकं या राकेश बरोबर इन्स्पेक्टर साहेबांनी काय केलं पाहिजे? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.